पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एक है तो सेफ है या घोषणेवर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं केलेल्या टीकेला भाजपाचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं आहे. एक राहण्याचा सल्ला देण्यात गैर काय आहे, याबद्दल आक्षेप असणाऱ्या लोकांना समाजाचं विभाजन झालेलं हवं आहे का, असा प्रश्न त्यांनी केला. समाजाला संघटित राहण्याचा स्पष्ट संदेश नरेंद्र मोदी यांनी दिला आहे. छत्रपती संभाजीनगर इथे प्रचारसभेनंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला.
समाजामध्ये विभाजन झालं तर चांगलं आहे असं पवार साहेबांचं म्हणणं आहे का? मोदीजी स्पष्टपणे सांगतायत, एक है तो सेफ है. याच्यामध्ये वावगं काय? समाजाने एक राहावं हे म्हणणं जर कोणाच्या पोटात दुखत असेल तर मग त्यांच्या मनात नेमकं काय आहे? विभाजन करून राजकारण करायचं अशा प्रकारची मानसिकता त्यांची आहे का, हा सवाल यातनं पैदा होतो. एक है तो सेफ है, एक है तो सेफ है.
फडणवीस यांनी मराठा आरक्षणाचे याचिकाकर्ते विनोद पाटील यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली. ही कौटुंबिक भेट असल्याचं फडणवीस यांनी स्पष्ट केलं.